नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण गव्हाच्या पिठाचा अतिशय खमंग व कमी तेलातला एक नाश्त्याचा प्रकार बनवतोय, जो खायला एकदम खुसखुशीत लागतो आणि बनवायलाही खूप साधा सोपा आहे. नाश्त्यासाठी, टिफिनसाठी किंवा अगदी जेवणासाठी सुद्धा तुम्हाला बनवता येईल. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पीठ भिजवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय. वजनामध्ये हे 125 ग्रॅम आहे. जे आपण रोजच्या पोळी चपातीसाठी वापरतो तेच पीठ मी इथे घेतलंय. यामध्ये आता 3 टेबलस्पून म्हणजे अंदाजे पाव कप मी बारीक रवा घातलाय. बारीक रवा नसेल तर जाड रवा तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आणि हा मी भाजून घेतलेला नाही, कच्चाच घेतलाय. अर्धा चमचा मीठ घालायचंय आणि अर्धा चमचाच ओवा घालूया. तर तो थोडासा हातावर चोळून घालायचा, म्हणजे पदार्थामध्ये याचा स्वाद छान उतरतो. आणि आता इथे मी तूप गरम करून घेतलंय. तर फार याला कडकडीत गरम केलेलं नाही, फक्त तूप पातळ होण्याइतपतच गरम केलंय. तर 2 चमचे मी घातलंय, या चमच्याने 2 चमचे घालायचंय. आता हाताने सगळं मिक्स करून घेऊया. हे तूप या पिठाला चांगलं चोळून घ्यायचंय आणि तूप नसेल तर इथे तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, पण तुपामुळे हा नाश्ता खूप छान खस्ता तयार होतो. तर असं व्यवस्थित मी इथे पिठाला तूप चोळून घेतलंय. हातात हे पीठ घेतल्यावर याची हलकीशी मूठ तयार होतीये, फार गच्च नाही पण मूठ तयार झालीये. तर इतपतच मोहन आपल्याला पाहिजे. आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. तर फार सैल किंवा फार घट्ट पीठ भिजवायचं नाही, त्यामुळे जसं लागेल तसं पाणी घालूया. तर आता पीठ इथे भिजून झालेलं आहे. थोडंसं शेवटी आपण तूप घालूया आणि या पिठाला एकसारखं करून घ्यायचंय. तूप लावल्यामुळे या पिठाचा चिकटपणा कमी होतो. तर 2 ते 3 मिनिट मी पिठाला मळून घेतलंय. छान असा सॉफ्ट गोळा तयार झालाय. यासाठी मला अर्धा कप पाणी लागलंय, तुम्हाला थोडंफार कमी जास्त लागू शकतं. हे असंच आता आपण 15 मिनिट झाकून ठेवूया आणि पीठ भिजतंय तोपर्यंत इतर तयारी करून घेऊया. तर इथे मी आता 3 उकडलेले बटाटे घेतले आहेत. वजनामध्ये हे पाव किलो आहेत. हाताने याला चुरून घ्यायचंय. किसनीवर किसून घेतलं तर याचा फार लगदा होतो, त्यामुळे मी हाताने चुरून घेतलंय. यामध्ये आता पाव कप हिरवे मटार घातले आहेत आणि पाव कपच स्वीटकॉर्न घालूया. तर हे दोन्ही फ्रोझन असल्यामुळे मी 5 मिनिट गरम पाण्यात उकळून घेतलं होतं. 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं घेऊन त्याला मी खलबत्त्यात कुटून घेतलंय. तर ही पेस्ट घालूया. 1 चमचा धणेजिरे पूड, 1 चमचा आमचूर पावडर घातली आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही थोडासा लिंबाचा रस पण घालू शकता.
अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा काळी मिरी पूड घातली आहे. काळी मिरी पूड घातल्यामुळे सारण छान खमंग तयार होतं. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं काळं मीठ पण घालूया. सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, फार दाबून मिक्स करायचं नाही, म्हणजे हे सारण फार ओलसर तयार होत नाही. मी आधी कोथिंबीर घालायला विसरले होते, तर आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि परत सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे इतर भाज्यासुद्धा घालू शकता. गाजर, पत्ताकोबी, पनीरसुद्धा तुम्हाला घालता येईल आणि चीज घालून तर खायला खूपच भारी लागतात. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घालू शकता. आता सगळं मिक्स करून झालं आहे, मस्त असं आपलं सारण तयार आहे. पीठ भिजूनसुद्धा 15 मिनिट झाली आहेत. तर या पिठाला परत थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि याचे आता गोळे तयार करून घेऊया. आधीच केले म्हणजे एकसारखे तयार होतात. आपण पुरीला जेवढा गोळा घेतो तेवढाच घ्यायचा आहे आणि हातावर व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर आता पोळपाटाला मी खाली थोडंसं तूप लावून घेतलंय, त्यावर हा गोळा ठेवून पुरीप्रमाणे लाटून घेऊया. फार जाड ठेवायचं नाही. आपण पुरणपोळीला किंवा मोदकाला पारी करतो त्याप्रमाणे सुद्धा तुम्हाला याची पारी तयार करून नंतर मग सारण भरता येईल, पण लाटून जास्त सोपं जातं, त्यामुळे मी इथे पुरी लाटून घेतली आहे. आता हातावर घेऊन यामध्ये सारण घालूया. तर साधारण 1.5 चमचा मी सारण घातलंय. हे पीठ आता एका ठिकाणी गोळा करून घ्यायचंय आणि याला व्यवस्थित पॅक करून घेऊया. तर आता अशा पद्धतीने मी एका ठिकाणी पीठ जमा करून घेतलंय आणि आता गोल गोल फिरवत याचं तोंड बंद करून घ्यायचंय. तर आपण मोदकाला करतो तसंच करायचंय. जास्तीचं जे पीठ आहे ते मी काढून घेतलंय आणि आता हे पीठ खालीच दाबून घेऊया. नंतर गोल गोल फिरवून घ्यायचंय. तर असे हे बाटीप्रमाणे मी तयार करून घेतलेत. आणखी एक आपण करून घेऊया. तर गोळा घेऊन पुरीप्रमाणे आधी लाटून घ्यायचं. फार जाड याला ठेवायचं नाही, पातळ लाटलं म्हणजे भाजले व्यवस्थित जातात आणि मग खायलाही छान लागतात. यामध्ये सारण घालून नंतर पीठ एका ठिकाणी गोळा करायचं आणि याला पॅक करून घ्यायचं. हे आतलं जे सारण आहे ते थोडंसं आतमध्ये दाबायचं म्हणजे पिठाला सारण लागत नाही आणि जास्तीचं पीठ काढून घ्यायचं. तर व्यवस्थित आता मी याला पॅक करून घेतलंय. गोल गोल फिरवत याला छान आकार देऊन घ्यायचा आणि अशाच पद्धतीने आता सगळे तयार करून घ्यायचेत. आज आपण हे आप्पे पात्रात भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी आप्पे पात्र गॅसवर गरम करायला ठेवलं आहे. थोडंसं गरम झालं की यामध्ये तेल घालायचं आहे आणि नंतर ही तयार bati यामध्ये ठेवूया. तर दिसायला एकदम या छान दिसतायत. सारण पण व्यवस्थित भरलेलं आहे, त्यामुळे खायला एकदम छान लागतात.
वरून थोडंसं तेल लावून घेऊया आणि आता झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवर याला भाजून घ्यायचं आहे. फार गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, कमी ठेवली म्हणजे आतपर्यंत चांगले भाजले जातात, अजिबात कच्चे राहत नाहीत. आता साधारण 2 ते 3 मिनिट झाली आहेत, तर झाकण काढून बघूया. मस्त असे थोडेसे फुगले आहेत. याला पलटून घ्यायचंय. तर खूप गरम आहेत, सावकाश पलटून घेऊया. छान खरपूस दिसतायत, रंग पण खूप छान आलेला आहे. सगळे आता पलटून घेऊया आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचेत. असं गोल गोल फिरवत भाजायचं म्हणजे सगळ्या बाजूने छान भाजले जातात. नंतर असं उभं करून ठेवायचं म्हणजे सगळ्या बाजूने त्याला हीट मिळते आणि आतपर्यंत चांगले भाजले जातात. तर आता मस्त याला रंग आलेला आहे, खरपूस दिसतायत, भाजून झालेत तर काढून घेऊया. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण 12 तयार झाले आहेत. जरूर अशा पद्धतीने करून पहा, खायला खूप भारी लागतात आणि आपण आप्पे पात्रात केल्यामुळे तेल पण जास्त लागत नाही. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे तेलाचा वापर करू शकता. शेंगदाण्याची किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता, अगदी सॉससोबत सुद्धा खायला छान लागतात. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर अवश्य करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.